राज्याच्या राजकारणात दरवेळी जनतेसाठी निर्णय घेतले जात असल्याचा गाजावाजा होतो, पण प्रत्यक्षात मात्र त्या निर्णयाचा फायदा कुणाला होतो? शेतकऱ्याला, सामान्य तरुणाला, बेरोजगारांना नाही. फायदा होतो तो फक्त राजकीय घराण्यांना, त्यांच्या नातलगांना, त्यांच्या उद्योगांना. आता बघा ना, मद्य परवान्यांचा मुद्दा. एकोणावीसशे चौऱ्याहत्तर पासून राज्यात एकही नवीन परवाना दिला गेला नाही. म्हणजे गेली पन्नास वर्ष नऊशे घरांनीच या धंद्यावर मक्तेदारी चालवली होती. जनतेच्या आरोग्यासाठी असं सांगून परवाने बंद ठेवले गेले, पण अचानक महसूल वाढवण्याच्या नावाखाली सरकारने तीनशे अठ्ठावीस नवीन परवाने वाटायचा निर्णय घेतला. आणि हे परवाने कुणाला दिले जाणार? अगदी सरळ सांगायचं तर भाजप, अजित पवार गट आणि शरद पवार गटाच्या घराण्यांना. नेत्यांचे मुलगे, त्यांचे भाचे, त्यांचे पुतणे, व्यावसायिक भागीदार सगळ्यांच्या खिशात वाईन शॉप जाणार आहे. म्हणजे जनतेसाठीचा निर्णय, पण कायदा मात्र नेत्यांच्या घरात. यालाच म्हणतात डल्ला. जनतेच्या नावावर सत्ता मिळवायची, पण पैशांचा डल्ला आपल्याच घरात घालवायचा. हा खेळ आता इतक्या उघडपणे सुरू झाला आहे की लोकांनी डोळे झाकून बसलं तरच नेत्यांना मजा येते असं म्हणायला हरकत नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तेच समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. राज्यातील मद्य विक्री परवाना धोरण ही गेली अनेक वर्ष विवादात ठरलं आहे. कारण एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये सरकारने निर्णय घेतला की आता पुढे नवीन परवाने दिले जाणार नाहीत. या निर्णयामुळे राज्यात फक्त नऊशे परवानाधारक कुटुंबांचं साम्राज्य उभं राहिलं. सार्वजनिक आरोग्य या नावाखाली घेतलेला निर्णय नंतर मक्तेदारीत बदलला. मात्र कालांतराने परिस्थिती अशी झाली की राज्यातील एकशे आठ तालुक्यांमध्ये आजही एकही परवानाधारक दुकान नाही. म्हणजे महसुलाचा मोठा भाग सरकार गमावत होतं. हाच मुद्दा पुढे करून सरकारने आता तीनशे अठ्ठावीस नवे परवाने देण्याचा निर्णय घेतला. पण इथूनच सगळी गडबड सुरू होते. सरकारने हे परवाने सर्वसामान्यांसाठी खुले केलेले नाहीत. साध्या व्यावसायिकाला अर्ज करण्याची, स्पर्धा करण्याची संधी दिलेली नाही. थेट राज्यातील एक्केचाळीस मद्यनिर्मिती उद्योगांना प्रत्येकी आठ परवाने वाटले जाणार आहेत. यातील तीस टक्के म्हणजे सर्वसाधारणपणे शहाण्णव परवाने थेट राजकीय घराण्यांच्या ताब्यात जातील असं स्पष्ट झालंय. आणि सगळ्यात मोठं म्हणजे तीन प्रमुख पक्षांना यातून वाटा मिळतोय. त्यातला पहिला म्हणजे भाजप. भाजपला चाळीस परवाने मिळणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला बत्तीस परवाने आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला चोवीस परवाने मिळणार आहेत. अशा पद्धतीने हे परवाने देण्यात येणार आहे. भाजप नेत्यांच्या घराण्याचा यात सिंहाचा वाटा आहे. उदाहरणार्थ माजी मंत्री दिवंगत डॉक्टर बळीराम हिरे यांचे पुत्र प्रसाद हिरे यांची डेल्टा डिस्टिलरीज, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचा पुत्र Aryaman Charudatta Palve Radico N V distilleries, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा पुत्र सारंग गडकरी यांची मानस ॲग्रो इंडस्ट्री, भाजप आमदार डॉक्टर अतुल भोसले यांचा साखर कारखाना यशवंतराव मोहिते कृष्णा.
भाजप आमदार सुभाष देशमुख यांचा पुतण्या महेश देशमुख यांची लोकमंगल माऊली इंडस्ट्रीज. हे सर्व मिळून प्रत्येकी आठ वाईन शॉपचे मालक होणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या गटालाही चांगला यातून वाटा मिळणार आहे. माजी आमदार संजय मामा शिंदे यांची विठ्ठल कॉर्पोरेशन, मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांचे भागीदार नक्षत्र डिस्टलरीज अँड ब्रुवरीज, Ajit Pawar यांचा मुलगा जय पवार यांचे भागीदार सदानंद बापट यांची ॲडलर्स बायो एनर्जी आणि असोसिएटेड ब्लेंडर्स. एवढंच नाही तर शरद पवार गटातील मोठी नावेही यात आहेत. आमदार जयंतराव पाटील यांचा मुलगा प्रतीक पाटील यांची राजाराम बापू सहकारी साखर कारखाना, माजी आमदार मानसिंग नाईक यांचा मुलगा, मुलगी आणि पत्नी विराज अल्कोहोल्स या नावाच्या त्यांची कंपनी आहे, त्यांनासुद्धा मिळणार आहे. राष्ट्रवादी महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा सोनिया होळकर यांचे पती सत्यजित होळकर यांचे ग्रेनॉज इंडस्ट्रीज. यातील गंमत म्हणजे एक्केचाळीस पैकी सोळा मद्य निर्मिती कारखाने बंद आहेत. काही कारखाने फक्त नावापुरते चालू ठेवलेत, फक्त परवाने मिळावेत म्हणून, पण त्यांनाही परवाने मिळणार आहेत. म्हणजे उत्पादन नाही, रोजगार नाही, पण परवाने मात्र पक्के. प्रत्येक परवान्याची किंमत ही जवळपास एक कोटी रुपये आहे. पुढे हे परवाने भाड्याने देण्याची संधी असणार असल्यानं त्यातूनही मोठी कमाई होईल. म्हणजेच एकीकडे नेत्यांच्या घराण्यांना थेट परवाने मिळणार आणि दुसरीकडे त्या परवान्यावरून पुन्हा पैसा कमावता येणार. यात सर्वात मोठा प्रश्न असा की यातून सर्वसामान्य माणसाला मिळणार तरी काय? महसूल वाढेल हा मुद्दा खरा, पण त्याचा फायदा जनतेला होईल का, की तो महसूल पुन्हा राजकीय खेळ, प्रचार आणि सत्तेसाठी वापरला जाईल? राज्य सरकारच्या या निर्णयानं एक गोष्ट स्पष्ट झाली, सत्ता कोणाचीही असो, पक्ष कोणाचाही असो, पण लाभ मात्र नेहमी त्याच घराण्यांना मिळतो. भाजप असो की अजित पवार गट की शरद पवार गट, सगळ्यांच्या नातलगांना परवाने मिळतात. शेतकरी कर्जमाफीसाठी झगडतोय, बेरोजगार तरुण नोकरीसाठी रांगेत उभा आहे, वारकरी पोटाच्या भुकेसाठी डोकं खपतायत, पण नेत्यांच्या घरात मात्र वाईन शॉप उघडायला परवाने उघडतायत. जनतेला आरोग्याच्या नावाने दारूवर नियंत्रण आणलं गेलं, पण राजकारण्यांच्या घरात महसुलाचा डल्ला मात्र मोकळा ठेवला गेला. हे जर सुरू राहिलं तर पुढच्या पिढ्यांना संदेश फक्त इतकाच, सत्ता ही जनतेसाठी नसते, ती घराण्यांसाठी असते. आणि म्हणूनच आज प्रश्न फक्त एवढाच आहे, दारूची दुकानं वाढवायची का? तर याचं उत्तर आहे नाही. दारूचा महसूल वाढवायचा आहे का? तर याचं उत्तरही नाही. तर मग जनतेच्या नावावरचा हा डल्ला थांबवायचा आहे का? तर याचं उत्तर होय असं आहे. कारण जोपर्यंत जनता जागी होत नाही तोपर्यंत हे परवाने, हे परवलीचे घराण्याशाहीचे खेळ सुरूच राहणार, यात कुठलीही शंका नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स!
काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.